Guys, welcome to our next vlog. तर मी आज एकटीच आहे व्लॉगमध्ये. तुम्हाला गाड्यांचा पण आवाज येत असेल, अं, कारण मी आज माझ्या दुसऱ्या फ्रेंडसोबत चालली आहे. आमच्या इथे धोदानी असं वॉटरफॉल आहे, सो तिकडे जाते. तुम्हाला दाखवेनच सगळं, तुम्ही पण मजा घ्या. बघा किती मस्त आहे. तर रस्त्यात आम्हाला ही नदी लागलेली.
तो क्या नाचू मैं?
इथे पण लोकं होती, पण आम्हाला पुढे जायचं होतं म्हणून आम्ही थांबलो नाही. हे जे तुम्हाला दिसतंय ना, तिथे आम्हाला जायचं होतं. नेमके आम्ही पोचलो आणि पाऊस पण चालू झाला, बट बरं वाटत होतं, कारण की पुढे चालत जायचं होतं, गरम पण झालं असतं. तर आम्ही ट्रेकिंग चालू केली. इथे मजा घेत होते एकमेकांची, कारण इथे पडलेले आधीच आमच्या ग्रुप म मेंबरमधले पण पडलेले आणि दुसरे पण. सो मजा घेत होते ते. मजा आली जाताना, खूप एन्जॉय करत गेलो आम्ही. मी आणि माझा भाऊ चाललेला, तर सहज माझ्या फ्रेंडने व्हिडिओ घेतला. मध्ये असे आम्हाला नद्या पण लागत होत्या छोट्या. इथे जायचं होतं आम्हाला. आणि गाईज, तुम्ही व्ह्यू बघा ना, किती मस्त व्ह्यू झालेला. इतकं मस्त व्ह्यू झालेला ना. नेमके आम्ही पोचलो आणि मस्तच वाटत होतं, खूप मस्त वाटलं. तुम्ही जेव्हा समोर बघाल ना, तेव्हा तुम्हाला फील होईल. थर्टी मिनिट्स नंतर फायनली आम्ही इथे पोचलो. इकडे मस्त आम्ही एन्जॉय केलं, खाल्लं पिल्लं, ते नाही दाखवू शकले मी तुम्हाला. भिजलो वगैरे मस्त. आणि इकडे आम्ही परत जायला निघालो. खूप एन्जॉय करून थकलेलो सगळे नंतर. आणि हा माझा येडा मित्र मस्ती करताना, नशीब पडला नाही, <laughs> नाही तर काय झालं असतं. जाताना पण मस्त व्ह्यू भेटला आम्हाला.
The next day.
Hello everyone, welcome back to my new vlog. तर मी आत्ताच आली आहे कॉलेजवरून आणि आज गटारी पण आहे, तर बघते तर काय पप्पांनी खूप मच्छी आणली आहे. आणि मम्मी असं तयारी करते, काय माहिती काय काय आणलं मच्छी, तर तुम्हाला दाखवेनच काय काय बनवते मम्मी आज. आता मी फ्रेश झाली आहे आणि बघितलं तर प्रॉन्स खूप आणलेत पप्पांनी, मच्छी आणले म्हणजे. तर मम्मी बोलली, तू प्रॉन्स कोळीवाडा खूप मस्त बनवतेस, तर बनवशील का? म्हटलं ठीक आहे, मी बनवायचं काम करते, तू चटणी बनव फक्त. तर मी मम्मी बोलली ठीक आहे. तर मी आता प्रॉन्स कोळीवाडा बनवते, दाखवते तुम्हाला कसं बनवते. रेसिपी नाही दाखवणार, फक्त असं थोडं शॉर्ट घे. तर इकडे मी आता प्रॉन्स मॅरिनेट करते आणि इकडे मम्मी ग्रेव्ही बनवते. आणि हे बोंबील मॅरिनेट करून ठेवलेत मम्मीने. इथे मम्मी बोंबील फ्राय करायला घेतलेत, कारण मी प्रॉन्स मॅरिनेट करत ठेवलेत. तर मम्मी बोलली तोपर्यंत मी बोंबील फ्राय करून घेते.
इकडे मी प्रॉन्स कट करून घेतलेले, कारण की खूपच मोठे होते आणि मोठे प्रॉन्स काय एवढे चांगले लागत नाही टेस्टला कोलीवाड्यासाठी, म्हणून कट करून घेतले आणि तसे मग फ्राय कर. इथे मस्त तयार झालेलं माझा प्रॉन्स कोळीवाडा. ते चिकन जास्त वाटतंय पण ते कट केलेत ना म्हणून ते कसं वाटतंय. तर आता आपण मम्मी पप्पांना विचारूया कसं झालंय, टेस्ट करा. हा आमचा कोको नुसता मध्ये मध्ये फिरत असतो. <laughs> ये मस्त रिव्ह्यू भेटलाय आता आपल्याला. आपण पण खाऊन घेऊया आता, मी पण खाऊन घेते. तर इथे आता जेवण पण रेडी झालंय, मी आता जेवून घेते, आपण भेटूया नंतर.